नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि काल गणेश चतुर्थी होती आणि सर्वत्र उत्साहात गणपती बसलेले आहेत आणि आम्हीही घरी बसवलेला आहे. तर तुम्हाला गणपती दाखवतो कशा प्रकारे बसवलेला आहे आणि त्याला सजावट कशी केलेली आहे हेही तुम्हाला दाखवतो. तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवतो आमच्या इथला साधा आणि सिंपल असं डेकोरेशन, कमी डेकोरेशन केलेलं आहे पण मस्त असा गणपती बसवलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. तर चला इथं हे बघा, इकडे लाईट गेलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो एक मिनटं. लाईट गेली आहे आणि हे बघा, हे हो गणपती. हे बघा, हे शोकेश आहे आणि त्याच्यामध्येच इथं टीव्हीची जागा आहे. त्या टीव्हीच्या जागेवरच टीव्ही बाजूला ठेवून गणपती बसवलेला आहे. आणि असं कलर झिरमाळे लावलेले आहेत. आणि हे विठ्ठलाच्या रूपामधले मागचं ते जे मकर आहे ते आता थोडा गणपतीच्या साईजनुसार थोडं छोटं झालं आहे ते, त्याच्यामुळं त्याचं व्यवस्थित असं हे नाही दिसत आहे. हे बघा, आणि अशी व्यवस्थित असं मागं जिलेटिन टाईपचं तो कागद लावलेला आहे. तर याला अजून लायटिंग बाकी आहे. आता आज किंवा उद्या मी याला लायटिंग करणार आहे. तर मग मस्त दिसन असं लायटिंग केल्यानंतर. तर अशा प्रकारे आमच्या घरातलं हे डेकोरेशन आहे आणि साधा सिंपल असा गणपती आम्ही बसवलेला आहे. तर तुम्हाला हे आमचा घरातला गणपती हा कसा वाटला आणि त्याचं साधं एकदम सिंपल असं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ganpati bappa morya.